शैलेशजी, अलिबागमध्ये मानसीताई दळवी व शेका पक्षाच्या चित्रलेखा पाटील यांच्यात जो वाद झाला तो वाद विकोपास गेला. संपूर्ण महाराष्ट्रात ही बातमी पसरली आणि चर्चाही सुरू आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
मला असं वाटतं की मानसीताईंनी या संदर्भामध्ये जे काही केलं ती एका ऍक्शनची रिॲक्शन होती. जी घटना घडली त्याला कारणीभूत स्वतः चित्रलेखा पाटीलच आहे. कारण त्या ठिकाणी मुद्दाम कुठेतरी जाणीवपूर्वक मानसीताई दळवी यांना डिवचण्याचा प्रयत्न चित्रलेखा पाटील यांनी केला. आज रायगडच्या शिवसेनेची वाघीण म्हणून मानसीताई दळवी यांची ओळख आहे आणि वाघिणीला डिवचल्यावरती काय होतं हे बहुतेक आता चित्रलेखा पाटील यांना समजलं असेल.
यामध्ये मानसीताईंना आपलं समर्थन आहे का?
100% माझंच नव्हे, संपूर्ण अलिबागच्या जनतेचं मानसीताईंना समर्थन आहे. कारण तो विषय वेगळा होता, ती परिस्थिती वेगळी होती, अतिवृष्टीचा विषय होता, त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती होती. नैसर्गिक आपत्तीचा आणि 50 खोक्यांचा काय संबंध आहे? परंतु फक्त आपलं संपलेलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी, आपलं राजकीय पुनर्वसन कशा पद्धतीने होईल याकरता आपली राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी चित्रलेखा पाटील यांनी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तसा उल्लेख केला. सध्या शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना आमदार महेंद्र दळवी यांच्यावरती खोटे आरोप करण्याच्या व्यतिरिक्त दुसरा कसलाच उद्योगधंदा राहिलेला नाहीये. आज जर का 50 खोके घेऊन, कारण गेल्या 5-6 वर्षांपासून आम्ही सहन करतोय, नाहक बदनामी सहन करतोय की 50 खोके काय, गुवाहाटी काय, गद्दार काय. 50 खोके घेऊन जर का आम्ही गद्दारी केली असती तर परत दुसऱ्यांदा महेंद्र शेठ दळवी यांना जनतेने निवडून दिलं नसतं. आणि त्याच्यामुळे जनतेने चित्रलेखा पाटील यांना मागच्याच निवडणुकीमध्ये नाकारलेलं आहे आणि आम्हाला महेंद्र दळवी साहेबांना आम्हाला सर्वांना स्वीकारलेलं आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी त्यांचा झालेला मागच्या निवडणुकीत त्यांचा झालेला पराभव असेल किंवा आता त्यांच्या कुटुंबातील सदस्य सुद्धा त्यांना सोडून चालले, जनता तर सोडून गेलेलीच आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मानसिक स्थिती ही चित्रलेखा पाटील यांची ढासळलेली आहे आणि त्याच्यामुळे कुठे काय बोलावं याचं भान चित्रलेखा पाटील यांना नाहीये आणि त्या सगळ्या प्रकारातून ही सगळी घटना घडलेली आहे असं मला वाटतं.
पालकमंत्री पदाचा तिढा अजून काही सुटत असताना दिसत नाहीये. 15 ऑगस्टला आदितीताई यांनी मुख्यालयात झेंडावंदन केले.
15 ऑगस्टला कोणी जरी झेंडा फडकवला असला तरी पालकमंत्री पदाचा झेंडा भरत शेठच फडकवणार आहे याच्याबद्दल ते मात्र शंका नाहीये. कारण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांच्या नेतृत्वात आज महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार हे जनतेचं सरकार आहे आणि त्याच्यामुळे जनतेचाच विचार हा त्या ठिकाणी केला जाईल. रायगडच्या तमाम जनतेच्या मनात भरत शेठच पालकमंत्री व्हावे ही इच्छा आहे आणि त्यामुळे रायगडच्या जनतेचा विचार करूनच पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी महायुती सरकार त्या ठिकाणी निर्णय घेईल.
आगामी निवडणुकांसंदर्भात रायगड जिल्ह्यात काय चित्र असेल?
चित्र आत्ताच स्पष्ट झालेलं आहे. निवडणुकांपर्यंत वाट बघण्याची वेळ राहिलेली नाहीये, कारण सगळ्यात पहिल्या महत्वाची गोष्ट म्हणजे की आता विरोधक राहिलेले नाहीये. शिवसेनेमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे, आपण सुद्धा बघितलं असेल. आता मध्यंतरीच काही दिवसांपूर्वी छोटम शेठ यांचा पक्षप्रवेश झाला. आता छोटम शेठ यांचा पक्षप्रवेश ज्या वेळेला झाला त्यावेळेला अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. बरेच जण पत्रकार त्यावेळेला मला विचारत होते, हा चमत्कार कसा झाला? खरं तर हा महेंद्र शेठ दळवी यांच्या कार्यप्रणालीचा चमत्कार आहे आणि त्याच्यामुळे इन्कमिंग जोरदार सुरू आहे. सगळ्यांचा आम्हाला या ठिकाणी समर्थन आहे, सपोर्ट मिळतोय, सपोर्ट वाढतोय आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये निश्चित पद्धतीने एक हाती शिवसेनेची सत्ता असेल आणि भगवा झेंडा पुन्हा एकदा फडकेल.